नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर महानगरपालिकामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, जसे की फायरमॅन, लिपिक, चालक यंत्रचालक, औषध निर्माण अधिकारी, कर निरीक्षक यासारख्या 17 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर या जाहिरातीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत हे जे 17 प्रकारचे पदे दिलेले आहे यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर लातूर शहर महानगरपालिका लातूर या ठिकाणी भरती निघालेली आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी नावं दिलेली आहे. पर्यावरण संवर्धन अधिकारी श्रेणी 1 याची एकच जागा आहे, ते पण ओपन कॅटेगरीसाठी. अर्ज भरताना कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. 2 नंबरची पोस्ट आहे सिस्टीम मॅनेजर, याच्या एकूण एकच जागा आहे. 3 नंबरची पोस्ट आहे वैद्यकीय अधीक्षक, एक जागा. नंतरची पोस्ट आहे विधी अधिकारी श्रेणी ब, एक जागा. अग्निशमन केंद्र अधिकारी ब, एक जागा. शाखा अभियंता स्थापत्य 2 जागा. कनिष्ठ अभियंता श्रेणी क 4 जागा. कनिष्ठ अभियंता श्रेणी क 4 जागा. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी क 1 जागा. औषध निर्माण अधिकारी फार्मासिस्ट 1 जागा. नंतर कर अधीक्षक 2 जागा. सहाय्यक कर अधीक्षक 4 जागा. कर निरीक्षक 4 जागा. चालक यंत्रचालक श्रेणी क 9 जागा. फायरमॅन 30 जागा. लिपिक टंकलेखक 10 जागा आणि हॉलमॅन 4 जागा. ठीक आहे मित्रांनो, एकूण 17 प्रकारच्या पदांचा या ठिकाणी समावेश आहे आणि अर्ज भरताना तुम्हाला कास्टनुसार जागा पाहणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या काही पदासाठी अर्ज भराल त्यामध्ये आपल्या कास्टच्या जागा व्यवस्थित चेक करायच्या, नंतरच अर्ज भरायचा. आणि कोणत्या पोस्टसाठी कशा प्रकारची वेतन श्रेणी देण्यात येणार आहे हे संपूर्ण मित्रांनो या PDFमध्ये दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करायचं. पदानुसार या ठिकाणी वेतन श्रेणी नमूद करण्यात आलेली आहे. तर आता याची पात्रता बघा, पर्यावरण अभियांत्रिकी सेवा श्रेणी 1 याची पात्रता मागितली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पर्यावरण अभियांत्रिकी शाखेची पदवी. ठीक आहे, आणि पर्यावरण क्षेत्रातील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक. तांत्रिक सेवा श्रेणी 1 तर याची पात्रता मागितली आहे संगणक विषयासह BE किंवा BTech किंवा MCA पदवी. ठीक आहे, आणि 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आणि MSc IT उत्तीर्ण आवश्यक. कम्प्युटर कोर्स मागितला या ठिकाणी. नंतरची पोस्ट आहे वैद्यकीय सेवा श्रेणी 2 याची पात्रता मागितली आहे MBBS आणि 3 वर्षाचा अनुभव. ठीक आहे, MSc IT certificate. नंतरची पोस्ट आहे अभियांत्रिकी सेवा स्थापत्य याची पात्रता मागितली आहे मित्रांनो, या ठिकाणी सिव्हिल पदवी मागितलेली आहे आणि MSc IT.
नंतरची पोस्ट आहे विधी सेवा श्रेणी, याची पात्रता मागितली आहे विधी शाखेची पदवी आणि 3 वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट अग्निशमन सेवा श्रेणी 2, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि BE fire engineering उत्तीर्ण किंवा समतुल्य डिप्लोमा असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि MSc IT. नंतरची पोस्ट अभियांत्रिकी सेवा, याची पात्रता मागितली आहे सिव्हिल शाखेची पदवी, 3 वर्षाचा कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आणि MSc IT. 8 नंबरची पोस्ट अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3, याची पात्रता मागितली आहे सिव्हिल पदवी आणि नेमणुकीनंतर 3 वर्षाचा कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. तर मित्रांनो, हा जो 3 वर्षाचा डिप्लोमा आहे तुम्हाला नेमणुकीनंतर करून देणे आवश्यक राहणार आहे. सध्या गरज नाही याची, सध्या तुम्ही सिव्हिलवर अर्ज भरू शकता. पदवी मागितली आहे सिव्हिलची. नंतरची पोस्ट अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3, याची पात्रता मागितली आहे मेकॅनिकल पदवी, ठीक आहे, आणि नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आणि MSc IT. तर नंतरची पोस्ट कर अधीक्षक, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी. 11 नंबरची पोस्ट औषध निर्माता, याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि B.Pharm पदवी, ठीक आहे, B.Pharm पदवी असणे आवश्यक, 3 वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट सहाय्यक कर अधीक्षक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि MSc IT किंवा कुठले कॉम्प्युटर कोर्स चालेल. नंतरची पोस्ट कर निरीक्षक, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेकडील कर विषयाशी संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव. तुम्हाला या ठिकाणी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे चालक यंत्रचालक, याची पात्रता मागितली 10वी पास आणि तुम्हाला राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई याचा 6 महिन्याचा कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण, ठीक आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन मागितलं जड आणि 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. आणि शारीरिक पात्रता कशा प्रकारची असायला पाहिजे हे या ठिकाणी दिलेलं, चेक करून घ्यायचं. नंतरची पोस्ट आहे लिपिक टंकलेखन, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, मराठी टायपिंग मागितली आहे 30, इंग्रजी मागितली आहे 40 आणि MSc IT. नंतरची पोस्ट आहे फायरमनची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास, 6 महिन्याचा पाठ्यक्रम उत्तीर्ण. अग्निशमनला या ठिकाणी उंची मागितली आहे 165 सेंटीमीटर पुरुषासाठी, महिलाला मागितली आहे 162 सेंटीमीटर, पुरुषाला चेस्ट मागितली आहे 81 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर फुगून, वजन मागितले आहे 50 किलोग्रॅम आणि दृष्टी मित्रांनो या ठिकाणी चांगली असणे गरजेचं आहे. अशा प्रकारे अग्निशमन चालक, यंत्रचालक आणि फायरमन पात्र जवळपास हे सारखीच राहणार आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि मित्रांनो या ठिकाणी जे वयाची अट आहे 30 वर्षापेक्षा जास्त असू नये, ठीक आहे, माजी सैनिक वगळून, ठीक आहे, 30 वर्षापर्यंत तुमची वयोमर्यादा या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे फायरमॅनसाठी. आणि नंतरची पोस्ट आहे हॉलमॅनची, याची पात्रता मागितली 10वी पास आणि तुम्हाला ITIचा पंप ऑपरेटर हा अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला ITI मागितला आहे पंप ऑपरेटरमध्ये आणि MSc IT.
ठीक आहे मित्रांनो, अशा एकूण 17 प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे या ठिकाणी आणि त्याची पात्रता दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर ही पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर मित्रांनो, वयोमर्यादा बघा, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. ठीक आहे. आणि जे यंत्रचालक, फायरमॅन याची वयोमर्यादा ही 30 वर्षापर्यंतच राहणार आहे. ठीक आहे. यंत्रचालक आणि फायरमॅन या पदाची वयोमर्यादा फक्त 30 वर्षापर्यंतच राहणार आहे सर्व उमेदवारांना. यामध्ये कुठल्याही प्रकारची सूट राहणार नाही आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी 2 वर्ष तुम्हाला कोरोनाचे पण वाढवून देण्यात आलेले आहे. म्हणजे ओपनला 18 ते 40 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 18 ते 45 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा राहणार आहे. यासाठी एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयाला 900 रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे मित्रांनो, पदानुसार सिलेबस हा वेगवेगळा आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी असे विषय राहणार आहे. आणि टेक्निकलवर तुम्हाला 40 प्रश्न असणार आहे, म्हणजे तुमचा 100 मार्क्सचा पेपर या ठिकाणी असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे. ठीक आहे, 100 प्रश्न गुण 100 आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. वस्तुनिष्ठ स्वरूपात तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेल्या पदानुसार वेगवेगळा आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या ठिकाणी 4 विषय सारखेच दिलेले आहे, मराठी, इंग्रजी, GK, बुद्धिमत्ता चाचणी, फक्त टेक्निकल हे पदानुसार वेगवेगळं आहे. ठीक आहे, संपूर्ण सिलेबस या ठिकाणी चेक करून घ्यायचा. या ठिकाणी चालक, यंत्रचालक आणि फायरमन या पदासाठी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. हे कशा प्रकारची असणार आहे हे या ठिकाणी दिलेलं चेक करून घ्यायचं.
लक्षात ठेवायचं, अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF ही व्यवस्थित वाचून घ्यायची आणि आपल्या कास्टनुसार जागा या व्यवस्थित चेक करायच्या, नंतरच हा अर्ज भरायचा. ठीक आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख आहे ते 14 जानेवारी. 14 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 14 जानेवारी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. आणि संपूर्ण जर PDF तुम्हाला वाचायची असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.